धक्कादायक बातमी समोर येते. दलित महिलेला काठीनं बेदम मारहाण केलेली आहे. माळशिरसच्या उंबरे गावातील ही घटना आहे. 28 मे रोजी झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ हा आता व्हायरल झालेला आहे. ॲट्रॉसिटी अंतर्गत अकलूज पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालाय. हरिदास रघुनाथ भोसले असं आरोपीचं नाव आहे. आरोपीनं शरीर संबंध ठेवण्यास जबरदस्ती केल्याचा आरोप या महिलेनं केलेला आहे. हा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. माळशिरसची ही घटना आहे. एका दलित महिलेला काठीनं बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. ॲट्रॉसिटी अंतर्गत अकलूज पोलिसात गुन्हा दाखल झालाय. हरिदास रघुनाथ भोसले असं आरोपीचं नाव आहे आणि आरोपीनं शरीर संबंध ठेवण्यास जबरदस्ती केल्याचा आरोप या महिलेनं केलेला आहे.
अकलूज पोलीस स्टेशन येथे 28/5/2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 402/25 मारहाण, विनयभंग व जातीवाचक शिवीगाळ अनुषंगाने गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे. गुन्ह्यातील वेपन जप्त करण्यात आलेला आहे. साक्षीदारांच्या तपासणी पण घेण्यात आलेले आहेत.
दलित महिलेला बेदम मारहाण करणारा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तिच्या गावातच राहणाऱ्या जातीवादी नराधमाने तिला शरीर सुखाची मागणी करत जातीवर शिव्या देत काठीने बेदम मारलेला आहे आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. मी आताच त्या पीडित महिलेला बोललो, या घटनेची चौकशी केली, तिची विचारपूस केली. धक्कादायक आहे की आज FIR दाखल होऊन ॲट्रॉसिटी ॲक्ट सहित अनेक कलम याच्यामध्ये लागलेले आहेत. गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला असून आरोपी अद्याप घरातच आहे, तो अटक झालेला नाही असं महिलेने सांगितलंय.
उमरे गावातील संतापजनक ही घटना आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. दलित महिलेला काठीनं बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. शरीर सुखासाठी ही मागणी करण्यात आलेली आहे आणि त्यावरून ही महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. हरिदास रघुनाथ भोसले असं आरोपीचं नाव आहे. आरोपीनं शरीर संबंध ठेवण्यास जबरदस्ती केल्याचा आरोप या महिलेनं केलेला आहे. जी प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे, या आरोपीनं या महिलेला बेदम मारहाण केलेली आहे. दलित महिलेला काठीनं बेदम मारहाण केली आहे. माळशिरसच्या उंबरे गावातील ही धक्कादायक घटना आहे. 28 मे रोजी झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. ॲट्रॉसिटी अंतर्गत अकलूज पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. हरिदास रघुनाथ भोसले असं आरोपीचं नाव आहे आणि आरोपीनं शरीर संबंध ठेवण्यास जबरदस्ती केल्याचा आरोप या महिलेनं केलेला आहे. त्यामुळे पोलीस काय कारवाई करतायत याकडे देखील लक्ष आहे. राज्यामध्ये सध्या महिलांच्या अत्याचाराविरोधात घटना वाढू लागलेल्या आहेत आणि या घटना सध्या जास्त प्रमाणामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून समोर आल्यानंतर त्या संपूर्ण महाराष्ट्रासमोर येत आहेत. हा देखील प्रकार माळशिरसचा आहे. उमरे गावातील ही संतापजनक घटना आहे, ज्याच्यामध्ये या आरोपीनं या महिलेला बेदम मारहाण केलेली आहे, काठीनं मारहाण केलेली आहे आणि शरीर संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती केल्याचा आरोप देखील या महिलेनं या आरोपीवरती केलेला आहे.
संतोष कुलकर्णी आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. संतोष, काय नेमका प्रकार आहे, कधीची घटना आहे आणि पोलिसांनी आता काय कारवाई केली आहे?
28 तारखेला घडलेली घटना आहे. माळशिरस तालुक्यातील उंबरे येथील एका महिलेला भोसले नावाच्या एका व्यक्तीने संध्याकाळच्या सुमारास जाऊन तिच्याशी असभ्य वर्तन केलं आणि वैयक्तिक तिला वेगळा तो घाण बोलला, शारीरिक संबंध ठेवण्याबद्दल बोलला, अशा प्रकारचा आरोप त्या महिलेने त्याच्यावर केलेला आहे. त्यानंतर त्या महिलेने प्रतिक्रिया दिल्यानंतर संबंधित व्यक्तीने, भोसले नावाच्या व्यक्तीने त्या महिलेला काठीने मारहाण केल्यानंतर संबंधित महिलेने अकलूज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला असून संबंधित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पण सध्या त्याला बीपीचा त्रास होत असल्यामुळे त्याच्यावर उपचार सुरू असून पोलिसांच्या निगराणीखाली तो उपचार सुरू आहे. उपचार पूर्ण झाल्यानंतर जे जे काही कलम लावलेले आहेत, जी काही कायदेशीर कारवाई करायची आहे ती कायदेशीर कारवाई केली जाईल असं डीवायएसपींचं सांगणं आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.